कावेरी नाखवा कुटुंबियांना न्याय मिळालाच पाहिजे. वरळी हिट अँड रन प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवा आणि कावेरी नाखवा यांना चिरडणाऱ्या मिहीर शहाला फाशी द्या, अशी मागणी करत आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महिला कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं. वरळीमध्ये भल्या पहाटे बेदरकारपणे गाडी चालवून कावेरी नाखवा या महिलेला चिरडण्यात आलं. आरोपी मिहीर शहा हा पालघरचे जिल्हाप्रमुख राजेश शहा यांचा मुलगा असल्याने तब्बल 60 तासानंतर त्याला अटक करण्यात आली. त्याच्या रक्ताच्या नमुन्यात मद्याचे अंश सापडू नयेत यासाठी पोलिसांवर राजकीय दबाव टाकून शोधकार्य करण्यास विलंब लावून षडयंत्र रचलं गेलं, असा आरोप यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने करण्यात आला. सराईत गुन्हेगाराला पोलीस काही वेळात पकडू शकतात, तर मग मिहीर शहाला पकडायला 3 दिवस का लागले, असा सवाल देखील यावेळेस उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने करण्यात आला. यावेळी जिल्हा संघटक रेखा खोपकर, माजी नगरसेविका नंदिनी विचारे, उपजिल्हा संघटक ॲडव्होकेट आकांक्षा राणे आदी उपस्थित होत्या.
आपली ही नाखवा, कावेरी नाखवा, तिला तर हे उपनेते राजेश शाह आणि त्यांचा मुलगा तो मिहीर, मुजोर मुलगा, त्यांनी भर रस्त्यामध्ये तिला गाडीने उडवलं. बरं, तो थांबला असता, तिला जर हे केलं तर तिचा जीव वाचला असता. पण अशा या धनिक मुलांना, असे मुजोर मुलांना हे सत्ताधाऱ्यांचं हे तुमचं त्यांचं पाठराखण केली जाते. त्याच्यामुळे ह्यांचा जोर अजून वाढतो आणि अशामुळेच ही मुलं अशी पुढे जातात की यांच्या सगळ्या आरोपांवरती पांघरून घातलं जातं. तर इथे कुठेतरी चाप बसला पाहिजे, या लोकांना फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे.
गाडीला ठोकर देऊन हे नवरा बायको दोघं जण त्यांच्या बॉनेटवर उडाले. बॉनेटवर उडाल्यानंतर नवरा बाजूला फेकला गेला. ती बाई त्या बॉनेटवरून उडून चाकामध्ये आणि बंपरमध्ये अडकली. नवरा थांब थांब सांगतोय, परंतु नशेमध्ये धुंद असणारा हा मिहीर शहा यांनी त्या बाईला त्या गाडीखाली चिरडत 2 किलोमीटर पर्यंत तो त्या बाईला घेऊन गेला चिरडत. त्या बाईच्या अंगावर एक वस्त्र राहिलं नाही आणि अशा प्रकारे त्या बाईचा मृत्यू झाला. एवढा बेदरकारपणा कसा काय येतो या धनदांडग्यांच्या अंगात?
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports, and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.